महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केले. महायुतीचा विजय निश्चित आहे. उद्धव ठाकरे आता केवळ टोमणे मारण्यात व्यस्त आहेत. विकासावर एक तरी भाषण त्यांचे दाखवा, 1000 रुपयांचे बक्षीस देईन, असा टोला फडणवीस यांनी लगावला. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि ठाकरे गटातील जुनी वैरभावना पुन्हा उफाळून आली आहे. फडणवीसांच्या या वक्तव्याने राज्याच्या राजकारणात नव्या शाब्दिक चकमकीची सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरे यांचे समर्थक मात्र फडणवीसांवर पलटवार करत असून विकासाच्या कामाचे श्रेय घेताना फडणवीस विसरतात की अनेक प्रकल्प शिवसेना भाजप युतीच्या काळात सुरू झाले होते, अशी टीका करत आहेत. निवडणुका जवळ आल्याने दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपांचा जोर वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल. हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा पण 1000 रुपये मिळवा. त्यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला. त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.